नमस्कार मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज हा तुळशीचा लगीन आणि मित्रांनो, आता ही आमची तुळस हा बघू शकतास. आणि आता या तुळशी काढूचो कलर, पप्पा कलर घेऊन इलेत, तो कलर काढूया, बघूया कशी वाटतं कलर काढल्यावर. ऑइल पेंट कलर आणल्याने आहेत. हे बघा, कलर आणि ब्रश घेतलाय, काढताय आता कलर. आता दुपारचे 1:38 झालो हा. पप्पांनी काय काय आणलं नाही दाखवतोय. तर मित्रांनो, पप्पांनी हे सगळे ऑइल पेंट कलर आणि टर्पेंट ऑइल घेऊन येलेत. ऑइल पेंट कलर हा पिवळा, ह्यो लाल ऑरेंज हा, ह्या टर्पेंट ऑइल हा, ब्रश. आता घेऊया तुळशी कलर मारू. तर मित्रांनो, तुळशीचो कलर कसो वाटतं तो कमेंट करून नक्की सांगा. मारताय आधी मग तुमका दाखवतो. मित्रांनो, पहिल्यांदा घेतलाय पिवळो कलर आहे, खोलतोय आधी. मित्रांनो, कोयती आणि कलर घेतलाय, ते खोलून जात आहे. वा कलर हा हा. तर मित्रांनो, पहिल्यांदा कलर असो हा बघा, पूर्ण गेलो हा कलर. तो ह्यो कलर आणलाय नाही, तो मारताय.
मित्रांनो, तुळशीक तर कलर काढून झालेलो, आता भेटाया संध्याकाळी. तर मित्रांनो, तुळशीच्या लग्नाक लागणारं साहित्य आता घेऊन येतोय. म्हणजे साहित्य म्हणजे आवळ्याची फांदी आणलेली आहे, ऊस तर काय हाच, आता फक्त चिंचेची फांदी आणूची हा आणि दिंडे आणूचे, म्हणजे एक दिंडो असो दांडो आणि त्याचो एक टाळ घेऊन येऊचे. तर जाते भाऊकडे, बघूया भाऊ येता काय बरोबर, चिंचेची फांदी घेऊन येतो, तेका वही असतली, बघूया घराकडे काय बघूया पहिल्यांदा. तर मित्रांनो, सगळी शेती कापून झालेली आहे, ही मोठी आपली फाळी पण कापून झालेली आहे. तर मित्रांनो, आता चाललाव चिंचेची फांदी आणू का आणि आपल्याबरोबर दादा पण हा. आवळे धरले आहेत, बघू शकतास. सकाळी आम्ही घेऊन येलो, माहित नाही बाबांनी आणले. मित्रांनो, आता जाऊया चिंचेकडे, बघूया थंय भेटता काय, आता आपल्या पुढे जाऊचं लागतला, आता थंयच जाऊन भेटाया. तर मित्रांनो, आपल्या फांदी गावलेली आहेत, त्या काकाने दिल्यानी, रामू काकाने. हे बघा, आम्हाला दाखव. मित्रांनो, आता हे घेऊन जाऊया आपण घराकडे आणि सगळ्यांका देऊया, एक एक देऊया, समाजसेवा सुद्धा करूया व्हायच, नाही तर कोणा गावणारच नाही होते.
नशीब आमचं चांगला.
किती? हो.
मोरेने आपले बिचारे टायमार गावले दिले.
हो. चला तर मित्रांनो, आता घराकडे भेटाया. बघूया अजून गोंडेनी आणूचे आहेत, कनेडीक जाऊचा झाला तर जाईन, दाखवीन तुमका कनेडी. तर मित्रांनो, आईनं हे घेतल्या ना रांगोळी काढू का आणि अजून तुळस जरा सजूची या, मग तुमका दाखवतोय. मित्रांनो, ह्यो कलर काढलेलो हा, कसं वाटतं तो कमेंट करून नक्की सांगा. आणि हय आई रांगोळी काढता. हयता काय?
झाकण आता.
कसला?
बाटलीचा.
बाटलीच्या झाकणानं काढता. वाव. हे बघा. मित्रांनो, रांगोळी काढून झालेली आहे, सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे आवाज थोडं वेगळं येत, पण दाखवते तुमका. मित्रांनो, ही रांगोळी आहे का, परत ही रांगोळी आहे बघा, ही अशी कडेन सुद्धा काढलेली आहे. तर मित्रांनो, ही आपली तुळस हा, बघू शकतास. हे बत्ते लावूचे आहेत अजून, जेव्हा माणसं येतली बाजूची शेजारी तेव्हा. मित्रांनो, वाट बघूया शेजारी कधी येतात काकानी, बघूया ते इले की त्यांच्याबरोबरच आपण आता लग्नाक जाऊया, बाकीच्या तुळशी बनत. तर मित्रांनो, नंतरच भेटा एकदम.
सो मित्रांनो, सर्दी पण झाली आणि आता चाललो आपण आहो लग्नाक. तुळशीच्या बॉम्ब पण लावतात. तर आता जाऊया, ते जाऊनच भेटाया.
प्रथम जे कन्या निघे सासरी कन्या सगुणावरा नृपवरा कौना सम्या देई जे आता ए विचार कृष्ण नवरा दासी समीप मने शुभमंगल. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा दुर्योते मधुपर्क पूजन करा अंतर्स्फटाते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्रे बहुबल बलाट करणे पुऱ्या सदा मंगल.
मित्रांनो, आपण इलाव आता. तर दुसरं एक लगीन लागण झाला, आता दुसरा एक तुळस हा एक आणि तकडे का. तर बघूया कशा प्रकारे लावतात लग्न. तर ही तुळशीचं लग्न लागतला, तकडेसून लागून इला म्हणजे आप्पाकडनं लागून इला. आता इलास काकाकडे बघूया. सर्दी आली आहे थोडी, आवाज वेगळे आहेत. तर तुमच्याकडे कसं लग्न लावतात तर कमेंट करून नक्की सांगा.
पणींद्र भरवा भाळी शशी शोभतो तुमची परशु परशु दंती हिरा धडकतो पायी पैदन घागुऱ्या ऋणधुने प्रेमे बरा नाचतो ऐसा दे व गणेश तो वधुवरा प्रेमे सदा पाहतो शुभमंगल. सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया सूर्योदय मधुपर्क पूजन करा अंतर्स्फटाचे पासून चारिते नरहरी सदा मंगलम.
मित्रांनो, मी आता इलय घराकडे आणि आता आपल्या तुळशीचं लग्न लागतला. आता माणसं येतात, जमा झाला धावत इला वाच, बघूया.
कमले छाया शुभ शिवता नांदा सौख्य बरे कृतार्थ बनवा सबंध प्रीतीचा शुभमंगल.
मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.